नमस्कार. तळ कोकण अर्थात सिंधुदुर्ग जिल्हा हा नररत्नांची खाण आहे. या लाल मातीत दिग्गज असे कलावंत असतील, चित्रकार असतील, अभिनेते असतील, यांची निर्मिती झालेली आहे. उद्या सावंतवाडीकरांना आणि संपूर्ण सिंधुदुर्गवासियांना अशीच एक पर्वणी घेऊन आम्ही येत आहोत. आणि खऱ्या अर्थाने चित्रकार काय असतो ह्या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर आपल्याला कळेल. अतिशय सुंदर सुबक अशा चित्रांचं प्रदर्शन, ज्या प्रदर्शनाचं नाव आहे नेत्रदत्ता. आणि ही जी संकल्पना आहे ही नेमकी कशी आली आणि ह्या संकल्पनेचे नेमकं घेऊन जनतेसमोर जाण्याचा प्रयोग जो आहे तो पहिल्यांदा सावंतवाडीत होतोय आणि ते प्रयोग करतायत सावंतवाडीतील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नेत्रा सावंत मॅडम आपल्या सोबत आहेत. आणि हे प्रदर्शन जे आहे, ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या चित्रांनी अक्षरशः भुरळ घातलेली आहे, ते आहेत श्री हरिकृष्ण
हरे कृष्ण भगवान
भगवान पोळजीकर. आपल्याच वेंगुर्ला तालुक्यातील अगदी समुद्राच्या लगत असलेल्या आसोली अर्थात आरवलीच्या बाजूला असलेल्या या आसोली गावात ते राहतात आणि गेली अनेक वर्ष चित्रसेवा करतायत. भगवंताचं नामस्मरण करत असतानाच त्यांच्या हातातून भगवंत हे सगळं करून घेतोय आणि खऱ्या अर्थाने उद्या सावंतवाडीकरांना अद्भुत असा या कला प्रदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. मी जातोय पोळजी काकांकडे. काका, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि एवढं सुंदर प्रदर्शन डॉक्टर मॅडमांच्या संकल्पनेतून आपण इथे साकार करत आहोत. खऱ्या अर्थाने हे चित्र बघितल्यानंतर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या चित्रांची निश्चितच या ठिकाणी परिचय देणारी एक कलाकृती आपण सादर करताय. काय सांगाल?
मी हा ज्यावेळी माझ्या चित्रांचं प्रदर्शन झालं श्री क्षेत्र नरसिंहवाडी, हे मला नेमकं विचारलं तुमचं शिक्षण काय झालं, तर मी GD art झालाच का, मी कुठच्याही शाळेत कलेचं शिक्षण घेतलं नाही, गुरुही कोण केला नाही. त्यावेळी जी म्हणजे गणपती, डी म्हणजे दत्त, तीच माझी आर्ट आहे. आणि त्या चित्रात मॉडर्न आर्ट कधी केली नाही, फक्त ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांच्या ध्यानातील चित्र. आणि ती श्रीक्षेत्र नृसिंहवाडी 500 ब्राह्मणांच्या घरात देव पूजेला आहे. आणि अध्यात्म वाचून गुरुचरित्र, ज्ञानेश्वरी या आधारे मी ती चित्र केली. आणि मी निसर्गप्रेमी आहे आणि ते निसर्ग म्हणजे दुसऱ्यापेक्षा काहीतरी निराळं करायचं.
म्हणून मी ते पॅचेसमध्ये किंवा चमचा वगैरे वापरून असं काही करून मी असे रंग टाकायचे आणि रंग टाकल्यानंतर त्याच्यात काय मला दिसायचं आणि मग ते तसं चित्र मी शोधायचं. मी ज्यावेळी आळंदीला गेलो ते ज्ञानेश्वर माऊलींची पालखी चालू होती. आणि त्या पालखी ज्ञानेश्वर माऊलींची प्रभाव लावली होती. आता ती चांदीची पालखी, चांदीची मूर्ती होती, पण मला ती निळी दिसली. आणि निळी दिसल्यामुळे मला तो नारायण स्वरूप दिसला. तसंच फुल में भगवान आहे आणि भगवान फुल में आहे, म्हणून मी फुलातून गणपती साकार केला आणि फुलातून पांडुरंग साकार केला. मी गेली 50 वर्ष गणपतीच्या मूर्त्या बनवायचो आणि माझे जे गुरु होते यती नारायणानंद सरस्वती, त्यांनी मला असा आशीर्वाद दिला की तुमच्या चित्रात प्रत्यक्ष भगवंत वास करेल. म्हणून मला या यती महाराजांनी एकच ते पारितोषिक दिल्यामुळे मला बाकीच्याचं काही वाटलं नाही. म्हणून माझं गोव्यात झालं, कला अकादमीमध्ये पणजीला 3 वेळा प्रदर्शन झालं. त्यावेळेस असे लोक मोहित झाले. आणि एकदा नेहरू सेंटरला मुंबईत झालं. आणि मी घरात बसून सकाळची पूजा आटोपली 2 वाजता की मी माझं चित्रकला काढत बसायचं. कोरोनाच्या काळापासून जी चित्र काढत बसलो त्यावेळी डॉक्टर दत्तात्रय सावंत आणि मॅडम नेत्रा सावंत हे यायचे आणि त्यांनी ते रंग बघितले, रंग सांगितले. ते 8 दिवसांनी 15 दिवसांनी यायचेच मात्र. आणि ही चित्रांची ही विचित्रपणा, म्हणजे पेन्सिल नाही काही नाही, डायरेक्ट रंग थापायचे तसे.
क्या बात.
आणि त्यांनी ते बघितलं आणि त्यांनी ती कला उचलली. आणि लहान मुलं आल्यानंतर मी मुलांकडे पेन्सिल वगैरे काही देत नाही, चांगला कॅनव्हास किंवा चांगला पेपर द्यायचा आणि सांगायचं, बा तू रंग लावायला सुरुवात कर. आणि त्यांनी रंग लावल्यानंतर मला ती चित्र दिसायचं. मग त्यांचं मी अभिनंदन करायचं, त्यांना शाबासकी द्यायचं. असा माझ्या जीवनातला असा मग कुणाचं कुठचंही ड्रॉइंगचं शिक्षण घेतलं नाही. इयत्ता पहिलीपासून 11वीपर्यंत. आणि मला तशी शिक्षकही द्वेष करणारे भेटले.
अरे.
ज्यावेळी राजाध्यक्ष म्हणून ड्रॉइंगचे शिक्षक ज्यावेळी, आणि 11वीत परीक्षा होती 11वीची, आणि ड्रॉइंग विषय होता. आणि त्यावेळी मी असा विषय होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर कोणतेही एक चित्र काढ. त्यावेळी मी अफजल खानाचं वध.
हे जी चित्र जे पॅचेसमध्ये काढलं तेव्हा त्यांना तो राग आला. त्यांनी म्हटलं, तुका मास्टर ऑफ आर्ट झालास काय?
अरे.
अशी चित्र रंगवायची नसतात ते मास्टर ऑफ आर्ट म्हणून. पण मला ते नारायणराव पवार म्हणून आदल्या दिवशी मी त्यांचं चित्र बघितलं होतं आणि त्यानंतर मी ती अशी चित्र काढत गेली आणि ते बघितलं त्याने, त्या राजा ड्रॉइंग शिक्षकाने, माझा द्वेषच झाला जास्तीत जास्त.
अरे.
पण मला त्याबद्दल काही वाटायचं. आणि त्यांनी परीक्षेतच त्या चित्रावर पाणी टाकलं. पण ते आमचे सुपरवायझर होते, ते संस्कृतचे शिक्षक कशाळीकर म्हणून त्या सावंतवाडीतले, ते रागावले आणि ते सुकवलं आणि त्याच चित्राला मला 99 मार्क मिळाले.
क्या बात!
आणि नंतर मला वाटलं की आपण शिक्षण घ्यायचं नाही, कारण 1975 आई आजारी होती, गरिबी होती, शेत्रीवर नावं घालायला बसायचं. आणि माझा जीवन प्रवास हा असा, मग पोस्टात 22.5 वर्ष 80 रुपयाची नोकरी केली. पण संपूर्ण तुम्हाला ही मंदिरं दिसतात, त्या मंदिरांचे कळस माझ्याकडून बसवले जातात. आज 151 मंदिरांचे कळस आणि सगळीकडे देव मंदिरात भगवंताची चित्र रेखाटली. आणि काय नाही, एक नारळ दिला, रंग दिले की मी खुश झालो.
क्या बात!
आणि त्यामुळे मला कधी पैशाची गरज केली नाही आणि मला खर्चही कमी होतो.
अच्छा.
आजही या वयात श्री क्षेत्र माणगाव, माणगाव टेंबे स्वामीच हे गुरु मानले आणि येथे नारायणांनी. मग माणगावातून पायी निघायचं आणि नरसोबाच्या वाडीत यायचं अनवाणी, आणि भिक्षा सुद्धा मागायची नाही, काही घ्यायचं. आणि मग तिथून मग पंढरपूरला जायचं पायी, पंढरपूरतून मग आळंदी, आळंदीतून मग देहू, असं संपूर्ण भारत भ्रमणही झालं.
अच्छा.
अशी तीर्थयात्रा आणि तीर्थयात्रा करून सुद्धा चित्र काढायचं. पण कधीही माझा हात रिकामी नसतो. फक्त मॉडर्न आर्ट केली नाही आणि पोर्ट्रेट जी केली ती फक्त संतांची केली, माणसांची मला आवडली नाही. मरणाऱ्या माणसांची कशाला चित्र काढायची?
<laughs> अमरत्व असलेलं.
हो, म्हणजे संत कधी मरत नाही.
नक्कीच.
आणि संतांची चित्र, असं वासुदेवानंद सरस्वतींची पोर्ट्रेट आहे, स्वामी विवेकानंद, ज्ञानेश्वर महाराज, यती महाराज, शेगावचे गजानन महाराज यांचीच चित्र काढली. भगवान नृसिंह सरस्वतींची 12,000 चित्र मी ह्या हाताने काढलेली आहेत.
खरं तर हे सगळं ऐकून मनाला प्रसन्नताही वाटते आणि एक वेळ जेव्हा त्यांनी शिक्षकांच्या बद्दल सांगितलं की असे विद्रूप किंवा विक्षिप्त वर्तनाचे जर शिक्षक असतील तर विद्यार्थ्यांच्या मनावर परिणाम होतो, पण यांनी स्वतः सकारात्मकच घेतलं आणि आज जे काही आपण बघतोय कॅमेऱ्याच्या माध्यमातून की ही सगळी सुंदर चित्रे ही कदाचित त्या शिक्षकांच्या द्वेष भावनेतून त्यांच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण झाली असेल आणि ती झालेली आहेत. आणि त्यांचा जो प्रवास आहे तो विलक्षण विलक्षण वेगळ्या पद्धतीचा आहे आणि ते सुद्धा त्यांनी सांगितलं की प्रत्येक क्षणात त्यांनी भगवंत आपला मानून आणि भगवंताशी समरस होऊन या सगळ्या कलाकृती रेखाटल्या आहेत. मी या प्रदर्शनाच्या ज्या सर्वे सर्व आहेत आणि या प्रदर्शन ज्यांच्या संकल्पनेतून, अभिनव संकल्पनेतून उद्यापासून सुरू होणार आहे त्या डॉक्टर नेत्रा सावंत, ज्या गायनेकॉलॉजिस्ट आहेत पेशाने आणि त्यांचे जे पती आहेत ते सावंतवाडीतीलच नव्हे सिंधुदुर्गातील एक उत्कृष्ट प्रॅक्टिशनर्स आहेत. अनेक मुलांना म्हणजे रडणाऱ्या बालकांना ते हसत घरी पाठवतात आणि मॅडम सुद्धा अनेक बायकांच्या ज्या व्यथा आणि वेदना असतात त्या दूर करतात. असं हे दत्त नारायणाचं म्हणजे आपण म्हणतो लक्ष्मी नारायणाचा जो जोडा आहे तो यांचा भक्त झाला आणि त्यांच्या भक्तीच्या सहवासातून हे सगळं उद्या साकार होणार आहे. मी जातोय डॉक्टर नेत्रा सावंत मॅडम. मॅडम, तुमचं तर खरं अभिनंदन करायला पाहिजे, कारण असा हिऱ्याला शोधून तुम्ही सुशिक्षितांसमोर उद्या हा वेगळ्या पद्धतीचा जो रंगरंगोटीचा हा जो ध्यास आहे तो घेऊन तुम्ही सामोरे जात आहेत. काय सांगाल?
नमस्कार. तशी माझी ओळख पोळजी काकांशी मागचे 20 वर्ष आहे आणि जेव्हापासून मी पोळजी काकांना बघते तेव्हापासून एक क्षणभर पोळजी काका कधी बसलेले किंवा दमलेले थकलेले असे कधी मला दिसले नाही. इतकी वर्ष जातोय पण पोळजी काकांची चित्र बघताना, त्यांची हे साकारताना बघताना मलाही कुठेतरी मनात वाटत राहिलं की 5% का होईना थोडं तरी आपणही प्रयत्न करायला हरकत नाही. थोडी कला होती, माहिती नाही नव्हती, पण ती कला पोळजी काकांनी ओळखली आणि मला ते शिक्षण द्यायला सुरुवात केली. कोरोनाच्या काळापासूनच सुरुवात थोडी थोडी करत करत ही चित्र जेव्हा जमा झाली तेव्हा पोळजी काकांचीच संकल्पना अशी झाली की मॅडम आता आपण एक प्रदर्शन सगळ्यांसाठी भरूया. आणि माझं मी आवाहन करते की सिंधुदुर्गामधल्या सर्व क्षेत्रातल्या लोकांनी या चित्रकलेच्या पर्वणीचा खरंच लाभ घ्यायला हवा, कारण ही चित्र सर्वसाधारण अशी कुठे बघायला मिळणार नाही. म्हणजे हे माझ्यासाठी सुद्धा एक स्वप्नच आहे जे साकार होत आहे उद्यापासून. आणि मला वाटते तुम्ही या सगळ्यांनी या संधीचा खरंच लाभ घ्यावा.
मॅडम, एक प्रश्न असा आहे की खऱ्या अर्थाने आज सगळीकडे आपण म्हणतो AI आलेला आहे. आजच सिंधुदुर्ग जिल्हा हा AI जिल्हा म्हणून आता त्याचा शुभारंभ जोरदार झाला. खऱ्या अर्थाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स कितीही मोठं झालं तरी अध्यात्म किंवा देवत्व हा, आणि खरं जे माणसांमध्ये जे सुप्त कला आहेत त्यांच्याशिवाय पर्याय नाहीये. या ठिकाणी बहुसंख्य चित्र ही देवदेवतांची आहेत. मग त्याच्यात बाळकृष्णांपासून, गणरायांपासून तर अगदी ज्ञानदेव माऊलींपर्यंत आहे. जास्तीत जास्त दत्तांची चित्रे इथे दिसत आहेत. आपणही दत्तभक्त आहात, अर्थात आपल्या मिस्टरांचं नाव पण दत्तात्रयच आहे, योगायोग असेल तो कदाचित. पण खऱ्या अर्थाने आज मुलं किंवा त्यांचे पालक हे विज्ञानाकडे जात आहेत, अध्यात्माकडे वळायला फार कमी पालक असे आहेत की जे अध्यात्माकडे मुलांना सांगतात. अध्यात्म म्हणजे धन्वंतरीची पूजा आपण करतो आणि शेवटी जेव्हा आपण सांगतो की आमच्या हातात जेवढे प्रयत्न आहेत शेवटी भगवंत आहे असं आपण जेव्हा म्हणतो, आज या क्षणाला ह्या चित्रांच्या माध्यमातून भगवंताचा वास या सुंदरवाडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आपण म्हणतो की अभिनव पद्धतीने तुम्ही साकारताय. येथील लोकांना काय आव्हान?
परत हेच आहे की या अध्यात्माचा मी अनुभव, म्हणजे मी आणि आम्ही दोघांनी अनुभव घेतलेले आहेत आणि एक वेळा नाही, असं पावलं पावली दर वेळी आम्हाला ह्याचे अनुभव आलेले आहेत. आणि ह्या सगळ्या प्रवासातून शेवटी मी हेच म्हणते की हीच प्रत्येकाकडे कुठली ना कुठली कला ही असतेच, फक्त ती स्वतः आपण ओळखली गेली पाहिजे. ही कला साकारताना म्हणा किंवा त्यातनं जे नवं रूप घडते ते बघताना जे समाधान आपल्याला मिळतं ना, ते प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे. आणि मग तुम्ही कुठेच तुम्हाला शेवट होणार.
नक्कीच. शेवटी मी पोडसे काकांकडे येतोय आणि समारोप करतोय. काका, खऱ्या अर्थाने तुमचा जो काळ होता, तो जो काळ होता आणि आत्ताचा जो काळ आहे याच्यात मुलांचं शिक्षण असेल, संस्कार असेल, प्रचंड बदल झालेला आहे. मुलांच्या हाती पूर्वी रामरक्षा स्तोत्र म्हणजे म्हणत होती, घरोघरी आपण पसायदान असेल किंवा आपलं रामायण महाभारत गुरुचरित्र असेल यांचं पारायण करत होतो. म्हणजे अगदी तुळशीचं दिवा लावताना सुद्धा आपण श्लोक म्हणत होतो, सकाळी उठताना कराग्रे वसते म्हणत होतो. पण अलीकडे मुलांच्या रॅप पॉप असे म्युझिक विचित्र येत आहेत. एक आध्यात्मिक गुरु, आपण संत आहात, संतांपेक्षा कमी नाही आहात. आपण एक ज्येष्ठ संत म्हणून किंवा एक ज्येष्ठ एक मार्गदर्शक म्हणून या मुलांना त्यांच्या आई बाबांना काय मार्गदर्शन?
प्रत्येकाने ज्ञानेश्वरी वाचावी आणि एक तरी ओवी अनुभवावी. पण मी अशी प्रार्थना करतो, हे चित्र काढायचं असलं, कोणी आजारी असलं तर मी ज्ञानेश्वरीचे 21 पारायण करतो.
क्या बात.
आणि मग ज्ञानेश्वरी प्रवचनाच्या वेळी सुद्धा ज्ञानेश्वरी गायल्याशिवाय, माझं गायनाचं सुद्धा शिक्षण झालं नाही, तरी सुद्धा मी बऱ्या बऱ्या कलाकारांचे गायन करतो.
क्या बात.
किंवा संगीतात सुद्धा.
आध्यात्मिक शक्ती ही सगळी तुमच्यामध्ये.
आणि तानपुऱ्यावर मी मानसपूजा, त्यावेळी मी तोंडातून डमरू बाहेर काढते आणि डमरूचा आवाज बाहेर काढून दाखवतो.
आणि बऱ्याचशा रागांचं थोडं थोडं भगवंताला फक्त ऐकवतो. आता सुद्धा ज्ञानेश्वरी माझं वाचन चालू आहे, ते तानपुऱ्यावर श्री रागात ज्ञानेश्वर माऊलींनाच मी ऐकवतो ज्ञानेश्वरी. तर सर्वांनी संगीतात आणि सगळ्यांनी फुलं झाडं लावावी, शेती करावी आणि कष्ट करावं, अंगातून घाम काढला पाहिजे.
पर्यावरण नक्कीच.
आणि उगाच हे व्यायाम करत बसतात ते मला पटले नाही.
रात्री खातात आणि दिवसा चालत असतात पहाटे पहाटे.
नसतात. मला डॉक्टरने सांगितले तुम्ही किती चालतात, तर म्हटलं मी वर्षभर चालतच नाही, फक्त वर्षातून 15 दिवसच चालतो. म्हणजे असं कसं? तर म्हटलं मी जो चालतो ना ती तेवढं कुणीच चालत नाही आणि माझ्या एवढं कोणी पळत नाही, तरुण सुद्धा माझ्याबरोबर पळत नाही. तर कष्ट करावं आणि निसर्ग बघत बघत चालायचं, म्हणून नाहीतर लोक मनोरुग्ण होतात.
खरी बात.
आणि मला कधी माझ्याकडे पैसे नाही, गाडी घोडा नाही असं मला कधीही वाटलं नाही. आणि मी म्हणतो की भगवंतच श्रीमंत आहेत आणि त्याचं बाळ मी <clears throat> बालक आहे मी. ती ज्ञानेश्वरीतली एक ओवी आहे, अनायासे आईच्या स्तनातलं दूध म्हणजे मी पंचपक्वान्न खातो. कारण आईला माहिती आहे ह्या बाळाला दात नाही आणि त्याने ते पंचामृत मला पाजलेलं आहे. आणि आता जे माझ्याकडे काही हे धन येईल कलेचं, ते मी शिकणाऱ्या मुलांना देऊन मोकळा होतो. बाहेर देत नाही, पण माझ्या पुतणीला देतो. ती डॉक्टर झाली. एक पुतणी आर्किटेक्ट झाली, चित्रासाठी तिला देऊन टाकली.
क्या बात.
3 प्रदर्शनं झाली ना त्या मुलांनी त्याच्यातून त्यांना सांगायचं चित्राचे जरी कोणी 5 रुपये जरी की त्याचं तू पेन घे, तू पेन्सिल घे, असंच देतो.
क्या बात आहे. खरं तर अनेक सुशिक्षितांना आणि जे स्वतःला खूप मोठे आजच्या काळामध्ये आपण खूप शिकलो आहोत, सवरलेलो आहोत, वेल एज्युकेटेड ही जी कन्सेप्ट आहे ती स्वतःच्या अंगाशी जे बाळवतात त्यांच्यासाठी हरिकृष्ण काका खरोखर एक वेगळं रसायन आहे आणि संस्कार काय असावेत ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. माझ्यासोबत होतं हरिकृष्ण पोळजी काका आणि डॉक्टर नेत्रा सावंत मॅडम. सावंतवाडीकरांनो, उद्या सकाळी 11 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या चित्रांचं कला प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. मी आपणास नम्र निवेदन करतो की आपण या कार्यक्रमाला जरूर या आणि जेवढे दिवस हे कला प्रदर्शन आहे नक्कीच आपला वेळ काढून ह्या कला प्रदर्शनाला, या चित्रांना नक्कीच तुम्ही बघा, न्याहाळा आणि आपल्या मुलांना चित्रकलेचा आदर्श नमुना काय असतो हे दाखवून द्या. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूज साठी सावंतवाडी.